असं ठीक आहे बाबा. सर्वात पहिले म्हणजे एक गोष्ट सांगायची की मी खाली बसून घेऊ का?
खाली बसून नाही बोललं ना चांगलं राहील.
बरं.
बस.
सर्वात पहिली गोष्ट म्हणजे अशी की मी ज्यावेळेस माझी बनकर साहेबांशी, CR Jadhav साहेबांशी बिलकुलच ओळख नव्हती, त्यावेळेस मी एकट्याने पुंडलिकनगरमध्ये जाऊन तिथले जे तरुण उपदेशी वर्ग आहे त्यांना जो धर्म भ्रष्ट होतो त्यापासून वाचवण्याचा एक प्रयत्न केला. म्हटलं चला प्रेमदानाचं काम आहे, आपण हे केलं पाहिजे, एकट्यापासून आपण स्टार्टिंग करू. पण झालं असं, ज्यावेळेस मी 4-5 तरुण पोरांना धर्म शिकवला, त्यांच्या हातातल्या अंगठ्या काढल्या, त्यांना खरं शास्त्र समजवलं, तर त्यांनी 1-2 महिन्यानंतर मलाच बाजूला काढून टाकलं. त्यांना असं वाटलं की यार हा जर का आपल्या गुरूंबद्दल असं सांगतोय की ज्योतिषशास्त्र हे चुकीचं आहे, वास्तुशास्त्र हे चुकीचं आहे, तर मग आपले गुरु हे चुकीचे राहू शकत नाही, नक्कीच ह्या पोरामध्येच काहीतरी खोट आहे. त्यांनी मलाच साईडला काढून टाकलं. ज्यावेळेस मी भाईदेव मुनींच्या शिष्य परिवारामध्ये आलो बाबांच्या, त्यावेळेस इथं सर्वांनी ॲक्सेप्ट केलं, कारण की हे खऱ्या शास्त्राला मानणारे लोक आहे. तर आज बाबा जे म्हणताय नेहमी की हे एकट्याचं काम नाही, एकट्याचं काम नाही, त्याचं हे रिअल एक्सपिरियन्स मी जाणलेलं आहे. 4-5 जणं ज्या समविचाराचे असतात तर ते समोरच्याला त्याच्याकडे डायव्हर्ट करू शकतात. एकट्या व्यक्तीला हा 4-5 जणांसमोर नेहमी कमजोरच पडतो. हे एक गोष्ट. धर्म म्हणजे काय, पुन्हा धारिये ती धर्म, हे पक्षकारांनी सुंदर त्याचं विश्लेषण केलेलं आहे. जो धारण केला जातो, धरल्या जातो, तो धर्म आहे. आज श्री चक्रधर स्वामींचे जे आचार वचन जे पालन करताय धरलेले, त्याला ते खरा धर्म आहे. दुसरी गोष्ट अशी की प्रत्येक गोष्टीत एक स्पेशालिस्ट असतो, त्याच्याच आपण जर का अंडरमध्ये राहिलो तरच ती गोष्ट सक्सेस होत असते. जर का आता आपलं तब्येतीमध्ये काही प्रॉब्लेम आला, समजा दात दुखतोय, तर आपण
शर्टला लावून घ्या, माझ्या शर्टला लावून इकडे पटकन उठायचं, लावून टाकायचं.
ओके की काय की स्पेशालिस्ट आपल्याला सगळ्यात पहिले जरुरी असतो. जसं की दात दुखतो एखाद्याचा, तर आपण नेहमी दातांच्या डॉक्टराकडे जातो. समजा काही पोट दुखतंय, हार्ट अटॅकचा प्रॉब्लेम आला तर हार्ट स्पेशलिस्टकडे जातो. तसं धर्माचा एक स्पेशालिस्ट असतो, त्याच्या अंडरमध्येच हा सगळा स्टडी केला पाहिजे आणि आपण धर्माच्या पुढे गेलो पाहिजे. एकटा एकटा अभ्यास करून डिप्रेस्डमध्ये जायचंच कार्यक्रम हा पक्का आहे. कोणीतरी स्पेशालिस्ट पाहिजे. तर तसे स्पेशालिस्ट आज भाईदेव मुनी आपल्या सगळ्यांना जे संविधान लाभलं आहे बाबांचं. बरं, तुम्ही सर्व करता काय, इथं सर्वजण टाळ्या वाजवत आहे, नंतर ही पूर्ण गोष्ट आहे. टाळ्या वाजवण्यासाठी गप्पानी ही मीटिंग चालू आहे. काल होतं टाळ्या वाजवण्याचा कार्यक्रम जो आहे तो काल होता, ही मीटिंग आहे. हिच्या टाळ्या गिळ्या वाजवू नका, पण आत्मसात करा आणि पुन्हा प्रतिप्रश्न करा. काय चुकीचं वाटत असेल तर बोला की यार तुझं वय 27-28 वर्ष आणि तू एवढं शास्त्र गप्पा कसं काय मारतोय, आम्हाला सांग पहिले तू यार, तो बिंदास या गप्पा मारा, याच्याने प्रॉब्लेम होणार नाही. तुम्ही तुमचा धर्म वाढेल, नाहीतर माझा धर्म वाढेल, माझी चुकी धरला जाईल किंवा तुमची चुकी धरला जाईल. आज बाबा इथे खरं खोटं करायला बाबा आपल्याला साक्षीला इथे आहे.
तर स्पेशालिस्ट हा सगळ्यात पहिले आपल्याकडे पाहिजे, त्यावेळेसच आपण हा अंडरमध्ये, त्यांच्या अंडरमध्ये हा धर्माचं आपण पालन केलं पाहिजे. दुसरी गोष्ट अशी की माझा सख्खा जो एक लहान भाऊ आहे, तर तो काय म्हणतो की मी महानुभाव पंथाकडे वळेल, पण पहिले मला बाकी शास्त्राचा पण स्टडी करू दे. छोटा आहे तो, अजून IIT preparation करतोय, तो त्याच्या पद्धतीने बरोबर आहे. तो म्हणतो यार धर्म धर्म सगळेच धर्म आपल्या धर्माची श्रेष्ठता दाखवतात. ख्रिश्चन म्हणतो मी श्रेष्ठ, बौद्ध म्हणतो मी, जैन म्हणतो, मुसलमान म्हणतो, तुम्ही तुमचं श्रेष्ठ कृष्ण भक्ती दाखवता, मला याच्यात रियालिटी कळू दे पहिले काय, बरोबर. तर त्याने काय केलं, ज्योतिषशास्त्रात सगळ्यात पहिले अभ्यास केला आणि तो म्हणतोय की म्हणे माझ्या कुंडलीत आणि तुझ्या कुंडलीत हे दिसतंय म्हणे पुष्कर दादा की कृष्ण अवताराची तू भक्ती करशील आणि ती सुद्धा रहस्यमय पद्धतीने करशील. आता सांग म्हणे ज्योतिषशास्त्र चुकीचं आहे. आता मला हा प्रश्न पडला यार असं कसं काय. तर त्याच्यावर मी ज्यावेळेस अनिल दादा असू द्या, बाकी जे आमचे संभाजीनगरचे काही माझे महेंद्र दर्यापूरकर असू दे, शास्त्राचा अभ्यास करतात, त्यांच्यासोबत चर्चा केली, अशी गोष्ट त्यातून बाहेर निघाली की ज्योतिषशास्त्र वास्तुशास्त्र हे खरं आहे, खोटं नाही, परंतु हे कृष्ण भक्त्यांनी नाही करायचं आहे. का नाही करायचं? कारण की त्यांना ऑलरेडी कृष्णाने VIP केलेलं आहे. त्यांच्या ह्याच्यातून जो कुंडलीचा दोष आहे जे असेल त्याला बाजूला काढून त्याला अनार्जित परमेश्वर असल्यामुळे त्याला वरती केलेलं आहे. अजून त्याने त्या फंद्यात त्याने पडू नये, याच्यासाठी हे ज्योतिषशास्त्र वगैरे वास्तुशास्त्र हे महानुभावांनी करायचं नाही आहे. अजून एक गोष्ट अशी सांगायची की माझ्या मनात अशी इच्छा आहे, जे संभाजीनगरची टीम ही स्थापन करून दिलेली आहे बाबांनी, आपण सर्वांनी एकत्र येऊन दर महिन्यात दोन का होईना संभाजीनगरच्या आजूबाजूचे जे गावं आहे तिथे जाऊन एक छोटंसं प्रवचन आपण तिथं केलं पाहिजे, लोकं जमवले पाहिजे, त्यांना आपण धर्माबद्दल थोडी चर्चा केली पाहिजे. तू बाबा तू काय करतो, धर्म कशा पद्धतीने तू पार पाडतो, रोज तू देवांचं काय करतोय, पैसे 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 म्हणूनच फक्त धर्म करतोय की ज्यात भावनासुद्धा तुझ्यात आता उरलेली आहे, या सगळ्या गप्पा आपण त्यांच्यासोबत केल्या पाहिजे, बरोबर. आणि त्यात आपण स्त्रियांचा आणि पुरुष अशी पूर्ण टीम पाहिजे, स्त्रियासुद्धा त्याच्यामध्ये पाहिजे, कारण की स्त्रिया ह्या घरात त्या स्त्रीला भेटू शकता आतमध्ये जाऊन, आणि तीच खरं धर्माचं पालन जास्त करत असते. हे एक माझा विचार आहे. त्याच्यानंतर एकदा काय झालं की मी एक लेख लिहिला, त्याच्यावर पारायणावरती मी भरपूर हे केलं, म्हणजे खूप सारं त्याच्यावरती बोललो पारायणावरती. तर एका बाबांचा संभाजीनगरमधून कॉल आला, त्यांचं नाव मी घेणार नाही आत्ता, तसं मी बाबांसमोर क्लिअर मांडलेलं आहे. तर ते मला बोलले की बाबा तू का पारायणाबद्दल चुकीचं बोलतोय, हां मी 80 दंडवत घेतलेले आहे म्हणे संभाजीनगरमध्ये पारायणाचे, मग मी काय करू म्हणे आता. म्हटलं एक काम करा ना, तुम्ही लोकांना समजू आता खरं की पारायण आणि नामस्मरणामध्ये भेद काय, कशासाठी त्यांना त्या पुस्तकाचे पानं पलटवायला लावू राहिले, का बरं त्यांना वेड्यात काढू राहिले. अरे हा धर्म फार फ्री राहण्यासाठी आहे, फार उच्च विचाराचा आहे, इथं शांती आहे, तुम्ही त्यांना पुन्हा पानं पलटायला लावलं, दत्त ओम नम श्री गुरु दत्तम दत्त जगदुम निष्कम असं वाचू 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 तो पुरा पागल व्हायची वेळ आली, पण तरी त्याला धर्म काय तो कळत नाही, बरोबर. म्हटलं ते 80 लोकं बोलवा, मला बोलवा, मी त्यांना समजवतो की नामस्मरण आणि पारायणाचा भेद काय, मग बघू म्हटलं किती लोकं तुम्हाला पान. मुख्य काय त्यांना तिथं बिझनेस स्थापन करायचा आहे.
ह्या अशा सर्व गोष्टी काही आहे ज्याच्याने आपल्याला म्हणजे, आणि बरं आपण हे का करतोय, याच्याने आपल्याला कीर्ती आहे, पैसा आहे, मान मान्यता आहे, ह्या सगळ्या गोष्टी खूप दुसरे क्षेत्रसुद्धा जिथं आपण हे सगळं कमवू शकतो. आज इथं आलेले कोणी यंगस्टरसुद्धा तरुण कोणी नाही आहे, हे सगळ्यांच्या हातापायात किती बळ असेल की यांना आपण राजकारणात घेऊ शकतो, ओढू शकतो किंवा कार्यकर्ता बनवू शकतो. नाही, हे कशासाठी चालू आहे? कृष्ण भगवंतांनी सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामींनी सांगून ठेवलं, अपरधर्मापासून काढून परधर्मी लाविता, हे काही साने पोरे हो, प्रेमदानाच्या उपायासाठी हे चालू आहे. अनुसरण हे फार म्हणजे फार तीक्ष्ण लेवलचं अवघड असल्यामुळे आपल्याला त्याच्यासाठी पहिले काही प्रिपरेशन करावं लागणार आहे. जसं 10thची एक्झाम किंवा PhD exam, IIT exam देण्यासाठी खूप सारा स्टडी महत्त्वाचा आहे, त्याच्यानंतर आपण तिथपर्यंत जाऊ शकतो. तसं प्रेमदानाचे उपाय पहिले हे जोडणं आपल्याला जरुरी आहे. आज संसार तर सुटत नाही आहे, विकार आहे, ममत्व 101% आहे, म्हणूनच आमच्याकडून बाबा हे संसार सुटत नाही आहे. पण मग त्याच्यात काय करायचं, सुटत नाही तसंच बसून राहायचं नाही, प्रेमदानाचे उपाय तर कमवत बसू. त्यासाठी आपल्याला जे आज धर्मात भ्रष्ट झालेले लोक आहे त्यांना खरा धर्म आज आपल्याला दाखवायचा आहे. ठीक आहे, दंडवत प्रणाम सर्वांना.
धन्यवाद पुष्कर दादा. पुष्कर दादांनी.